नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज काय दिवसभर वेळ भेटला नाही व्हिडिओ बनवायला, त्यामुळे संध्याकाळचा व्हिडिओ बनवतोय. तर आज आमच्या घरी पाहुणे येणार आहेत. एक इकडे कोंबडी कोंबडी कापले आणि एक इकडे आम्हाला माळकऱ्यांसाठी अनिता भाजी बनवून राहिले.
अरे असा बसायचा, पुढे बसायचा, काय ग चालाय कालवान, काय करीते? अनु काय ग करते, काय ग भाजी केली?
पोया आणि अनिता काय बनवते ती. आई काय बनवते ग?
आणि बोला आता मला.
आणि <laughs> आणि आणि सोलांची भाजी बनवून सुटले.
सोलं आमटी आमटी बनवते.
सोलांची वालाची आमटी. आई काय काय टाकलं गे आमटीमध्ये?
आमटीत काय नाही, बाजरी भुजली, तांदळाचं दाणं भुजलं, मिरची, मसाला, कांदा वाटी आणि मग ती पाटी वाटली, मग ते टाकले चुलीवर, आमटी बनवली.
हा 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 का. बघा मित्रांनो, ही वालाची आमटी अतिशय चवदार. हिची चव मटणापेक्षाही गोड लागते. हिरव्या ज्या वालाच्या शेंगा राहतात त्याच्या जे दाणं दाणं असतात ते दाणं त्याची आमटी बनवते आज. ही आमच्यासाठी, आम्ही माळकरी, त्याच्यामुळे ही फक्त माझ्यासाठी. बाकीच्यांना
मटण आणणार आहे म्हणा, मटण आणलं सांग ना.
कोंबडी कापली, ते कोंबडीचा कालवण बाकीच्यांना करणार आहोत. बघा चुलीवरचं जेवण काय नाही होतं त्याला. चला आता बघूया दादा कोंबडी कापतेत, त्यांच्याकडे जाऊन बघतो. बघा मित्रांनो, थंडीचे दिवसच. मित्रांनो, थंडीचे दिवसच, त्याच्यामुळे आम्ही दररोज ही शेकोटी करतो आणि या शेकोटीवर निवांतपणे गप्पा मारीत शेकत बसतो दररोज. हा आनंद कुठेही भेटणार नाही शेकोटीवरचा. बघा आता माझे दादा कोंबडी कापत आहेत. दादा झाले कोंबडी कापून?
हा पिष्टा काढायचा राहिला भाऊ.
हा का. ते बुजून बुजून घेतली का?
आता पिष्टा काढले नाही बुजायचे ना, पिष्टा पूर्ण काढलं, बुजायला लागते. तुम्हाला माळ करले काय माहिती, खाणाऱ्यालाच आयडिया आहे ती, कशी खावा कशी नाही, पण ते खाणाऱ्यालाच माहीत राहत आहे.
हा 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 ना.
मग माळ करले पण पाहायला चान्स नाही, खायला चान्स नाही.
<laughs> आता किती टाइम लागेल याला शे?
आता काय 10-15 मिनिटं होऊन जाईल.
10-15 मिनिटात होईल का?
हा.
कोण पाहुणे येणार आहेत का?
हो, येई येणार आहेत ना, राजूरला आलं ती.
हा हा.
ते जेवणाला इकडे येणार आहेत.
उरसाला आले ते.
हा. मग जेवणाला त्याने फोन केला.
हा हा.
म्हणला मग आता पाहुण्याने काय दुकान नाही काय नाही, वस्तीवर राहतोय.
हा.
होते घरामध्ये कोंबडा, मग कापला तो छोटा.
बरं बरं.
आता त्याला बुजून घेतो, बुजून घेतलं मग हा, आता बुजून.
आता बुजायला लागेल का? याच्यावरच बुजशाल का?
नाही, शेकोटीवर, शेकोटीवर.
याच शेकोटीवर?
हा, शेकोटी बुजल्यानंतर तर चांगलं लागत बुजले.
हा.
अनाबाई आले, अनाबाई खाते का नाही काय माहिती नाही. अनाबाई ना बोल.
आणि मग कुठे शाळेत तू?
पिंपरकणा.
पिंपरकण्याला आहे का?
हा.
हॉस्टेलला?
हा.
मग हॉस्टेलला कसं आहे, राय खायची सोय सगळी तिथंच आहे ना?
हा, सगळं तिथेच आहे.
सगळी तिथंच आहे का? जेवण कसं काय भेटत आहे? चांगलं भेटत आहे का?
हा, चांगलं भेटत आहे.
चांगलं भेटत आहे ना?
मुंडेगाववरून येतोय.
कुठून येतोय?
मुंडेगाव.
मग तिथं नाही बनवीत का?
नाही ना.
हे आश्रमशाळेसारखं तिथं बनवीत नाही ना?
नाही.
पार्सल येत आहे का सगळं?
हा.
बघा मित्रांनो, ही अनिता ही पिंपरकण्याला शाळेत आहे. तर सर्व जेवण त्यांच्या शाळेमध्ये बाहेरून येते, मुंडेगाववरून येते. आता ही शेकत बसले, थंडीचे दिवस आहे ते, त्याच्यामुळे हा शेकोटीचा आनंद घेते. मग आता किती दिवस सुट्ट्यात आणि?
आहेत 2-3 दिवस.
2-3 दिवसात का?
हा.
बरं बरं. मग 2-3 दिवसांना परत जाईल का?
हा.
हा ना, घेऊन यायला लागेल का आता?
हा मग.
बघा मित्रांनो, मीच आणायला गेलतो, आता 4-5 वाजता घेऊन आलो हिला. आणि आता ही बसले शेकत नाही का? मग उरसाला जायचे का नाही आणि उद्या?
हा, मग जायची.
जाणार आहे का?
हा.
बघा उद्या मित्रांनो, उरसासाठी ती शाळेतून कट मारून आले.
कट मारून आली.
तर आता ती उद्या उरसाला जाईल. तिथून मग आंबेवाडी का?
हा.
तिथून ती आंबेवाडीला जाईल. तर बघा मित्रांनो, आता कोंबडी बुज राहिलीत. दादा कोंबडी बुजतोय. दादा जळल बरं का?
नाही हो, जळा काय मार्ग आहे, आपण त्याच्यातलाच माणूस.
जळून जायची.
कायम कोंबड्या खाणारा माणूस आहे.
हा का? अंडी पण खातेत का?
अंडी खातो ना.
सगळेच खातेत का?
सगळे नाही हो, मी एकटाच खातो.
हा का?
सगळे नाही खात. घरातलं माळकरी माणसाची.
माळकरीत का सगळे?
हा ना.
बघा मित्रांनो, कोंबडी बुजून घेतली. पाहुणे येणार आहे ती, त्याच्यामुळे दादाने कोंबडी कापली. तर ही कोंबडी बुजून झाली. बुजल्यावर लई चवदार लागते, त्याच्यामुळे ही कोंबडी, कोणतीही कोंबडी बुजून कापतात, नंतर शिजवतात.
तुमचा
बघा मित्रांनो, अनिता पण कोंबडी भुज राहिले. आणि तू खाते का कोंबडी?
हा मग.
खाते का?
हा.
आणि चिकन खाते का? आणि आणि पण चिकन खाते ती पण.
हा, खाते ना.
तिला पण खूप अनुभव आहे, कोंबडी भुजण्याचा खूप अनुभव आहे. ती पण कोंबडी भुज राहिले. खरंच. जळशील बरं का आणि?
नाही नाही. सवय मला.
सवय आणीला सवय आहे, त्याच्यामुळे आणि पण कोंबडी भुजण्याचा आनंद घेऊन राहिले.
क्षेत्र खाली.
खरंच आयुष्यात हा दिवस, हा क्षण परत पुन्हा पुन्हा येत नाही, त्याच्यामुळे प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला पाहिजे.
मला आणि ना 31st
31st लागत नाही येणार ना म्हणून.
आणि 31stला नाही येणार का घरी?
नाही ना, आजच.
त्याच्यामुळे आणीचा 31st आजच साजरा करणार आहे. आणि जेव्हा शाळेतून सुट्टी मिळते तेव्हा टनाटना उड्या मारत पोरं घरी येतात. तसेच आणि अनिता पण आज टनाटना उड्या मारत माझ्यासोबत घरी आली आणि तिचा 31st सुरू झाला आहे. हाच तो 31st का आणि?
हा.
परत नाही का? परत शाळेत जाशील ना?
हा हा.
बरं, शाळेत नाही मटण भेटत का?
येते ना.
भेटत आहे का? कोणत्या वारी?
कधी बी मागितलं तेव्हा येते.
येत आहे का? बघा मुलांना, शाळेत पण मटण येत आहे, शाळेत पण मटण भेटतोय त्यांना.
तवा ग बाय, तवा घासला का तो?
हा, इकडे ठेवलाय तिथं.
कुठं?
खरंच.
आंधळे एका टोपी आणि वाचायला काय ठोका नाही.
तर मित्रांनो, आज आम्ही आमच्या घरी पाहुणे येणार आहेत, त्याच्यामुळे एकीकडे मटण आणि एकीकडे सोल्याची आमटी माझ्यासाठी ही बनवलेली आहे आईने आणि त्याने. तर हा थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे आम्ही दररोज शेकोटी करतो. शेकोटी करून या शेकोटीभोवती शेकतो आणि गप्पा मारतो. आम्ही ज्याप्रमाणे जुन्या काळात काही करमणुकीचे साधन नव्हते, तेव्हा लोक शेकोटीपाशी बसायचे आणि गप्पा मारायचे, गप्पा गोष्टी करायचे. त्याचप्रमाणे आम्ही दररोज शेकोटीपाशी बसून गप्पा मारतो, एकमेकाचे सुख दुःख एकमेकाला सांगत असतो. तर धन्यवाद. आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. थांबतो इथेच. धन्यवाद.